अशा पद्धतीने भरलेली भेंडी तुम्ही नक्की बनवा, न खाणारे देखील मागून मागून खातील, इतकी चविष्ट आणि स्वादिष्ट होते ही भेंडीची भाजी. नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या रेसिपीमध्ये आपण बनवणार आहोत भरलेली भेंडी. अगदी सोपी रेसिपी आहे. सगळ्यात पहिलं तर आपल्याला एकदम कोवळ्या कोवळ्या भेंड्या घ्यायच्या आहेत आणि त्याही 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या. धुवून घेतल्यानंतर आपल्याला या पद्धतीने कट करायचं आहे. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवते, या पद्धतीने कट करून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता, जर लहान भेंडी असेल तर अख्खी ठेवली तरी चालेल. या पद्धतीने कट केली की काय होतं मैत्रिणींनो, की आपल्याला कळतं आतमध्ये भेंडी किडकी आहे की नाही ते. तर चला मी आता सगळ्या ज्या भेंड्या आहेत त्या याच पद्धतीने कट करून घेते. तर खूप सुंदर लागते मैत्रिणींनो भाजी, खूप चविष्ट होते आणि रुचकर लागते. तर बघू शकता इथे मी अशा पद्धतीने आता भेंड्या सगळ्या कट करून घेतलेल्या आहेत. तर ज्या छोट्या होत्या त्या अख्ख्याच ठेवलेल्या आहेत आणि ज्या मोठ्या होत्या त्याचे 2 भाग करून घेतलेले आहेत. आता मसाला तयार करून घेऊयात. तर मसाल्यासाठी बघा, सगळ्यात पहिल्यांदा इथे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. चांगले शेंगदाणे भाजून याचं कूट बनवलेलं आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं, हळद घालायची, लाल तिखट जे कोणतं वापरत असाल ते घालायचं आणि वरून कच्चं तेल थोडंसं घालायचं, वरून हिरवीगार कोथिंबीर घालायची. आता हे सगळं मिश्रण एकत्र करून घेऊयात या पद्धतीने. तर बघा छान असं मिश्रण झालेलं आहे. आता आपण या भेंडीमध्ये म्हणजे या सर्व कट केलेल्या भेंड्या आहेत त्याच्यामध्ये अशा पद्धतीने हा मसाला भरून घेऊयात. तर इथे बघू शकता सगळ्या भेंडीमध्ये मसाला भरून झालेला आहे. आपण आता भेंडी फोडणीला देऊयात. त्याकरिता इथे कढई चांगली तापलेली आहे. कढईमध्ये 3 पळ्या तेल घालून घेऊयात. तेल तुम्ही भेंडीचं प्रमाण जेवढं असेल तेवढं कमी जास्त करू शकता. तेल छान तापलं की त्याच्यामध्ये आता आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये जिरे घालायचे आणि जिरे घातल्यानंतर आता सगळा कांदा टाकून घेऊयात. कांदा अगदी ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये ओबडधोबड ठेचलेल्या लसूण पाकळ्या टाकून घेऊयात, एक टॅमॅटो टाकून घेऊयात आणि अगदी मऊसर होईपर्यंत टॅमॅटो भाजून घेऊयात.
तर इथे बघा आता मसाला कांदा, टॅमॅटो आणि लसूण छान भाजल्यानंतर हळद आणि लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. थोडंसं लाल तिखट कमीच घालायचं कारण आपण मसाल्यामध्येही टाकलं होतं. तर बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे मसाल्याला. आता आपण याच्यामध्ये जी भरलेली भेंडी होती ती टाकून घेऊयात. तर बघू शकता मस्त अशी हिरवीगार कोवळी कोवळी भेंडी या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा मैत्रिणींनो. अगदी न खाणारे देखील मागून खातील इतकी चविष्ट आणि छान होते रेसिपी. तर इथे बघा मी सगळी भेंडी आता टाकून घेतलेली आहे. अगदी मंद गॅसवरती या पद्धतीने आता 5 मिनटं परतून घेऊयात. आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे 10 ते 15 मिनिटासाठी, अधूनमधून हलवत राहायचं. आता बघू शकता इथे तुम्ही मस्त अशी अगदी चविष्ट आपली भेंडी तयार आहे, भरलेली भेंडी. तर या पद्धतीने नक्की करून बघा, खूप टेस्टी रेसिपी होते. इथे बघा भेंडी तयार आहे. आता आपण ही प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. तर बघा छान अशी भरलेली भेंडी ही रेसिपी अगदी कमी वेळेत आणि खूप टेस्टी रेसिपी होते. मैत्रिणींनो तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा भेंडीची भाजी कशी झाली होती. परत भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.